जन्माला घालू शकतो म्हणजे जीव देऊ शकतो म्हणजे कोणाचाही जीव घेण्याचा अधिकार कोणाला येणं आणि वरच्यावरचं घडत अस घडत असतंच अतिरेकांच्या माध्यमातून त्यांनी ते काय कुठली मेंटॅलिटी चेंज करते त्यांनाच कुठली जात नाही आणि धंदा नाही परवा हो जे जो प्रकार घडला ते समजत नाही की प्राण्यांमधला सगळ्यात हुशार जर कोण असेल तर माणसाचं नाव घेतलं जातं कारण थोडी बुद्धी दिली परवाचा असे प्रकार जेव्हा आपण पाहतो तेव्हा असं म्हणायची वेळ आली प्राणी परवडले पण पर माणसं પણ પ્રકાર શબ્દ વર્ણન કરતા અના હો અને અહી કઈ લોકર્વ ગુનિગારી થાંબવાય त्याला जर तुम्हाला जर मनापासून थांबायचं असेल तर तिथं काही वाटतं काम नाही ज्युवेनायलच्या खाली सोळा वर्षाचं आहे सतरा वर्षाचं आहे त्यामुळे त्याला कळत नाही काय कोणाला सुट्टी द्यायची नाही कारण की अलीकडं ह्याच लोकांचा ह्याच कॅटेगरीमधल्या लोकांनी मुलांचा मुलींचा उपयोग जास्त केला जातो क्राईमसाठी कुठंतरी मग रूमला पाठवायचं तिथं कधी कोणाला माहीत पण मिळते कधी सुटका होती त्यांची काय होतं आणि परत बाहेर त्यांच्या हातात बंद होते असतं जेव्हा एखाद्याला कळतं हे कसं हातात पकडलं झालं जर कोणाला जर मारू शकत असेल तर असे लोक नसलेले परवड कोणी पण असत आणि यांचा खात्मा झालाच पाहिजे जे कोण असतील टेररिस्ट असतील काय कॅम्प्स असतील बोलायला पाहिजे आता तुम्हाला काय वाटतं या सगळ्या पार्श्वभूमीवर भारत पाकिस्तान युद्ध झाले पाहिजे असं वाटतं भारत पाकिस्तान युद्ध उल्लेखच कोण कर करत नाही ना त्यांचे जे हा जो, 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 जो तिथं ट्रेनिंग कॅम्प्स आहे तो एरिया दुर्स्त करून टाकतो ज्या वेळेस वर्ल्ड कॉन्फरन्सेस होतात त्यात लिडर असतात वेगळ्या वेगळ्या देशात अनेकदा मुद्दा उपस्थित राहिला तरी काढला पाहिजे ना किती दिवस चालणार किती दिवस चालून लोक मृत्यू म्हणजे मुक्ती झालं